आता बाळासाहेब माने त्यांची इच्छा होती आपल्या महाराष्ट्रात राहायचं आणि आपला महाराष्ट्र घडवायचा. इतर पुढाऱ्यांनी कारखाने काढले, साखर कारखाने आमचे, पण बाळासाहेबांनी कारखाना काढला नाही, तरी माणसाचा कारखाना काढला. सबंध जिल्ह्यात हुशार हुशार विद्यार्थी गोळा केले आणि त्यांना शिक्षण असं दिलं की आपला महाराष्ट्र सरकार त्यांनी चालवायला पाहिजे, अशा तऱ्हेनं यंत्रणा त्यांनी तयार केल्या. आणि यंत्रणा असं तयार केल्या की आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कोण कलेक्टर आहे, कोण डेप्युटी कलेक्टर आहे, कोण इंजिनियर आहे, कोण शिवाजी विद्यापीठामध्ये अधिकारी आहेत, त्यांनी तयार केलेले जे विद्यार्थी होते ते आज निरनिराळ्या हुद्द्यावर आहेत. पण बाळासाहेबांची इच्छा महाराष्ट्र घडवायची होती, त्यांना इथं राहायचं होतं. पण बाळासाहेब माने यांची त्या मुंबईमध्ये जिल्हा परिषद अध्यक्षांची परिषद होती आणि त्यासाठी इंदिरा गांधी आल्या होत्या. त्या इंदिरा गांधीच्या सभेमध्ये जिल्ह्यातल्या सगळ्या जिल्हा परिषद अध्यक्षांनी कागद घेऊन वाचून अमवून, तर आमच्या बाळासाहेबांनी कागद नाही, चिठ्ठी नाही, काही नाही, एक तास अखंड बोलले. कागद नाही, काही नाही, पण जिल्ह्याचा इतिहास म्हणजे व्यवस्थित सांगितला. हे बाळासाहेब माने म्हणजे ते एक वेगळंच चित्र होतं. असे व्यक्ती अजून घडलेली नाही. आता केव्हा घडलं तेव्हा न घडलं तर त्या बाळासाहेब मान्यांचे ते लाडके नातू आहेत, ते लाडके नातू आहेत. त्यांचं देखभाल करण्यासाठी एक स्पेशल मनुष्य ठेवला होता आणि त्यांना त्यांचं संगोपन करण्यासाठी त्या माणसाला ते करायचं. त्यांना काय लागेल ते त्या स्टेशनरी दुकानात सांगून ठेवलेलं, त्यांना काय लागेल ते द्या. बाळासाहेबांची इच्छा यांच्याबद्दल होती, ते सफल झाले आणि त्यांच्या पश्चात त्यांची गादी त्यांनी चालू केली ठेवलेली आहे. ही स्वाभिमानाची गोष्ट आहे. बाळासाहेबांचं नाव त्यांनी कायम ठेवलेलं आहे. आता तसंच बाळासाहेबांच्या पाठीमागं माने वहिनीने बी आपलं काम चांगलं काम केलं, त्यांनी माणसं मिळवले आणि आता धैर्यशील माने साहेबांनी आमच्या बाळासाहेब मान्यांचं नाव उज्ज्वल करावं एवढी प्रामाणिकपणे इच्छा व्यक्त करतो.